क पासून सुरू होणारे शब्द. कमल,
कमल,
कप,
कप,
करण,
करण,
कमळ,
कमळ,
कन,
कण,
कल,
कल,
कर,
कर,
कळ,
कळ,
कवच.
कवच.
म पासून सुरू होणारे शब्द. मगर,
मगर,
मनन,
मनन,
मन,
मन,
मदत,
मदत,
मलम,
मलम,
मठ,
मठ,
मफलर,
मफलर,
मत,
मत,
मखर,
मखर,
मग,
मग,
मध, मज, मळ, मर, मकर,
मध, मज, मळ, मर, मकर,
मनगट.
मनगट.
ल पासून सुरू होणारे शब्द. लस,
लस,
लढ,
लढ,
लखन,
लखन,
लगन,
लगन,
लसन,
लसन,
लट,
लट,
लगड,
लगड,
लपन,
लपन,
लड,
लड,
लकब,
लकब,
लगत,
लगत,
लचक,
लचक,
लढत,
लढत,
लगट,
लगट.
लगर.
ल.